नमस्कार, आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचे चुलीवरचे मटण कसे करायचे ते सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला नक्कीच तोंडाला पाणी सुटेल. हे तीन किलो मटण आहे, ते आपण हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवूया. चुलीवरचं मटण म्हटलं की चूल तर आलीच. हे बघा, आपण चूल पेटवून घेतलेली आहे. हे बघा, आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकणार आहोत आणि एक बारीक चिरलेले दोन मोठे कांदे टाकायचे आणि ते परतून घ्यायचे. तांबूस रंगावर कांदा परतून घ्यायचा. चुलीवरचं मटणची वे चव ही वेगळीच असते. गॅस आणि गॅसपेक्षा चुलीवरच्या मटणाची चव वेगळीच असते, म्हणून आपण हे मटण चुलीवर करत आहोत. तर कांदा चांगला भाजून घ्यायचा. तर कांदा भाजून झालेला आहे. तर आपण अर्धा तास मॅरिनेट केलेलं मटण ते आता आपण पातेल्यामध्ये टाकणार आहोत. ते मटण सगळं टाकल्यानंतर पाच दहा मिनटं आपण हलवत राहायचं, परतून घ्यायचं चांगलं. त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून घेतलं की मटण लवकर शिजतं. आता हे तीन किलो मटण आहे, त्यामुळे जवळजवळ एक तासापेक्षा जास्तच त्याला वेळ लागणार. मटण शिजायला वेळ जरा जास्तच लागतो. मग मंद आचेवर ठेवायचं. तर मटण चांगलं परतून घ्यायचं, झाकण ठेवूया आणि आपण त्याच्यामध्ये मोठे ग्लास पाणी टाकूया. ते पाणी गरम झालं की नंतर ते मटणामध्ये टाकायचं. तर आपण दुसरीकडे आता मसाला तयार करून घेऊया. छोटे चार पाच कांदे घ्यायचे. कांदा, लसूण, धने, जिरे, कोथिंबीर, मोठा को मोठा टोमॅटो, आलं, गरम मसाला, तीळ हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे.
मिक्सरला त्याची पेस्ट बनवायची. तर हे बघा, आपला आता मसाला तयार होत आहे. हा मसाला पूर्ण झाला की आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. आपण शिजताना तेल टाकलेलं आहे, त्यामुळे मसाला भाजताना तेल जास्त टाकायचं नाही. तर आता हा सगळा मसाला आपण एक वेगळ्या कढईमध्ये भाजून घेऊया आणि कांदा लसूण मसाला हा वेगळा भा वाटून घेऊया आणि तो पण कढईमध्ये टाकून मिक्स करून चांगला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेऊया. हे बघा, आता तेल सुटत चाललेलं आहे. तर अजून आपण एक दोन तीन मिनटं तरी हा कांदा लसूण मसाला सर्व मसाला भाजून घेऊया. हे बघा, तुम्ही बघत आहात कसं कढईने तेल सुटलं आहे कढईच्या. तर आपण आता हा मसाला आपण आता इकडे बघा, इकडे मटण आपलं शिजत आलेलं आहे. तर ते पाणी आपण त्याच्यात टाकलेलं आहे. तर आणखीन पाणी ओतायचं आणि तुम्हाला जर आळणी हवं असलं तर त्यातलं थोडंसं आळणी काढून घ्यायचं. आळणी रस्सा हवा असला तर तुम्ही आळणी रस्सा बाजूला काढून ठेवून नंतर जो आपण मसाला कढईमध्ये भाजलेला आहे तो सर्व मसाला त्या मटणामध्ये मिक्स करायचा आणि नंतर मग आपल्याला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि आणखीन थोडं मीठ वरून टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि किती रस्सा आपल्याला घट्ट पातळ हवा असेल त्याप्रमाणे आपण करायचं. तर आपला हे बघा, आपलं आता मटण तयार झालेलं आहे. तर तर आता आपल्याला मटण तयार झालेलं आहे. तर आपण आता भाकरी करून घेऊया. हे बघा, भाकरी करत आहे. हे पीठ मळून घेतलेलं आहे. मटणाबरोबर भाकरी छान लागते. चपातीऐवजी तुम्हाला जर चपाती आवडत असली तर तुम्ही चपाती खाऊ शकता, परंतु चुलीवरच्या मटणाबरोबर रश्श्याबरोबर भाकरी छान लागते. हे बघा, आपली भाकरी तयार आहे.
हा बघा आपला चमचमीत आणि झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तर आपण केलेल्या तीन किलो मटणामध्ये पंचवीस ते वीस वीस ते पंचवीस माणसं सहज जेवू शकतात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके घ्या.